तर ॲक्च्युली हा कोलंबियन ब्रह्मा अशी या वाहनाची किंम वाहनाचं नाव आहे. हा ॲक्च्युली बेल्जियम आणि या ठिकाणी ॲक्च्युली बर्फाळ प्रदेशामध्ये येतो. आता सध्या आपण याचं प्रोडक्शन इथे चालू करतो आहे.
हे मी आता सध्या पा आत्ताच पाहतोय, हा वाण कुठे मिळतो?
सर आपल्याकडे आता आपण डेव्हलप करायला चालू केलेलं आहे. याचे एका दिवसाचे पिल्लंसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आता होतीलच. आणि हा दिसायला खूप सुंदर आहे
हा, साधारण याचं वजन किती असतं?
सर. आत्ता याचं वजन सहा किलो प्लस आहे आणि हा दहा किलोच्या आसपास जातो. आता हा अडल्ट आहे, याच्या अंड्यांचं प्रोडक्शनसुद्धा चालू आहे. आणि हा बर्फाळ प्रदेशातली फक्त गावरान जात, ह्या तिकडची गावरान जात आहे, तर आपल्याकडे पण आता आपण लोकां शेतकऱ्यांसाठी आणतोय.
हा, चालू द्या, चालू द्या फक्त. हां,
सर, ह्या कावेरी वाणाबद्दल तुम्ही काय सांगणार आहे?
कावेरी वाण आता शेतकऱ्यांसाठी आहे ना चांगला आहे.
हां
तुम्ही अंड्यासाठी पण चालतो आणि मांसासाठी चालतो. कमी दिवसात वजन वाढ होती आणि रोगप्रतिकारशक्ती वगैरे चांगली आहे याची, त्याच्यामुळं आजारी कमी पडतो, लसीकरण कमी लागतं आणि कमी दिवसात मोठा होतो आणि शेतकऱ्यांना भरपूर फायदा देणारा पक्षी आहे.
हां, आजारी कमी पडतो. हां
पंचवीस रुपयाला पिल्ले मिळतात आपल्याकडं, ते पण पंचवीस रुपयाला कावेरीची पिल्ले मिळतात. आपल्या हॅचरीवरती येऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता.
पण बेल्जियमवरून आपण केली. हे अडल्ट आहे, म्हणजे याचं अंड्यांचं प्रोडक्शनसुद्धा चालू आहे. याची साईज एवढीच होती, फक्त हा शो पर्पज आहे आणि इतका सुंदर पीस तुम्ही.
सर, मी ही सर्वात छोटा कोंबडी आणि कोंबडा पाहतोय, ही जात कुठली आणि कुठला?
हे बेल्जियम मिली फ्लेअर म्हणतात त्याला.
जी.
ही याचं वजन हे अर्धा किलोच असतं. आता तुम्ही जर बघत असाल तर ह्याचं अडल्ट आहे, म्हणजे यांचं अंड्यांचं प्रोडक्शन चालू आहे. सर्वात छोटी ही जात आहे, पण दिसायला खूप सुंदर आहे आणि असा हा पक्षी आपल्याकडे सुद्धा अवेलेबल आहे सर.
घ्या.
आता ह्या सर्व जातीपैकी एखादी ज- जात लागली एका शेतकऱ्याला, कुठली तुम्ही बदक घ्या, कोंबडी घ्या, कावेरी घ्या, खडकनाथ घ्या, तुम्ही जे जे सांगितलं बेल्जियमचे घ्या, हे सर्व मिळण्याच्या ठिकाणी एक एकमेव ठिकाण सांगा ना मला.
मयूर हॅचरीज मंचर येथे सर्व जाती उपलब्ध आहेत.
हां,
एक फक्त मिनी फ्लेअर आणि ब्रह्मा ही सहा महिन्यानंतर तुम्हाला मिळून जाईल. आता सध्या तिचं शॉर्टेज आहे. आपले थोडेसे हे व्हायरल करा ना,
काय
नाही बोल ना. नाही इथंच मी फोन वेटिंगला आहे, होल्ड ठेवलाय, पण बोल ना. ते तिकडे बोला, ते कोण संग ते माझ्या संग बोलायला मग म्हटलं होल्ड ठेवतो.
साठी ठेवलेले आहेत आणि विक्रीसाठी पण माल उपलब्ध आहे.
शेतकऱ्यांनी करण्यासारखा हा प्रयोग आहे का?
शेतकऱ्यांनी करण्यासारखा हा प्रोजेक्ट आहे आणि त्यातनं भरपूर शेतकऱ्यांना बेनिफिट पण मिळू शकतं.
शेतकऱ्यांनी टर्की पाळू शकता. टर्की पण आमच्याकडं आमच्याकडे उपलब्ध आहे. त्यांना जर माल मोठा करायचा असेल तर मोठा करू शकतात आणि विक्रीला काय अडचण आली तर आम्ही त्यांना शंभर टक्के सहकार्य करू आणि माल विकून देऊ.
साधारणपणे जी गावठी जात असते जी लोक पाळतात त्या त्या पण जाती आहेत का तुमच्याकडे?
हां हां हो, आहेत ना. गावरानमध्ये पण आमच्याकडे बारा जाती आहेत.
हा,
त्यामध्ये सोनाली आहे. सोनाली तुम्ही इथं पाहू शकता. सोनाली अंड्यासाठी पण चालती, मांसासाठी पण चालती. ही गावरानमध्येच येते, म्हणजे ह्या सर्व जाती गावरानमध्ये येतात. हे सोनालीची वर्षा वर्षाला दोनशे ते दोनशे वीस अंडी मिळून जातात. त्याच्यानंतर
लोकांचा प्रतिसाद कसा आहे सांगा मला.
लोकांचा प्रतिसाद आता तुम्ही इथं पाहू शकता गर्दी.
हम्म.
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि भरपूर लोक येतात, माहिती घेतात, पाहून जातात आणि बऱ्याच लोकांना करण्याचा करायचं आहे. आणि आपण इथं स्टॉल मांडलेला आहे, त्याच्यामुळं
आता हे तुम्ही जे पिंजरे तयार केलेले ते साधारण आहे, जे जास्त मोठे नाही, जास्त किती कोंबड्या याच्यामध्ये मावू शकतात?
नाही, हे फक्त आपण डेमोसाठी डे शेतकऱ्यांना इथं पाहण्यासाठी व्यवस्थित राहावा यासाठी बनवलेलं आहे.
साधारण एक गावठी कोंबडी किंवा दुसरी एखादी कोंबडी किती अंडे देऊ शकते आणि तिला काय खाद्य वापरावं लागेल?
ते जातीवर डिपेंड आहे, कुठली कुठली कोंबडीची जात आहे त्याच्यावर डिपेंड आहे. आता ही ब्लॅक ऑस्ट्रलॉप आहे, ही फक्त अंड्यासाठी चालते, जास्तीत जास्त अंडी देते. वर्षाला दोनशे साठ ते तीनशेपर्यंत अंडी याची मिळतात. खाद्य मेडिसिन व्यवस्थित असेल तर. आणि वजनवाढीचं
ही जात आपल्याकडे उपलब्ध आहे का?
हो, आपल्याकडे ह्या सर्व जाती उपलब्ध आहेत.
मग तुम्ही लोकांनी जर विचारलं मला ही जात पाहिजे, मग ती जातीसाठी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight six zero four seven eight two nine zero. Mayur hatcheries Manchar. Google मॅपला तुम्ही मयूर हॅचरीज मंचर म्हणून सेव सर्च करा, तुम्हाला लोकेशन मिळून जाईल. हे माझे मित्र आहेत शिंदे ॲग्रो फार्मचे मालक अभिजित शिंदे.
आता हे तुमच्या सध्या कुठं चालू आहे?
या मंचरमध्ये आपला प्रोजेक्ट आहे हॅचरीचा आणि फार्मिंग जर मोठे पक्षी लागत असेल तर शिक्रापूरला करंदीला मिळून जातील.